नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण येवल्या तालुक्यातील एरंडगाव या गावामध्ये वॉटर कंडिशनरची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तर आपण त्यांना विचारू या वॉटर कंडिशनरचा नेमका त्यांना काय बदल वाटला. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. माझे नाव सोपान दत्तू खापरे, तालुका येवला, जिल्हा नाशिक, मुक्काम पोस्ट एरंडगाव आहे. पहिले जमिनीमध्ये पाणी भरल्यानंतर असं भुरकट आणि क्षार तयार व्हायचा आणि आता वॉटर कंडिशनर बसवल्यामुळे बराचसा फरक जाणवला आणि कांद्याची पण ग्रोथ आणि पहिले कांदे शेंडे जळून जायचे, आता हिरवेपणा टिकून राहतो, कांदे पण पोचतात. पहिले कांदे येतच नव्हते आणि आता खूप चांगलं उत्पन्न पण वाढलं आणि चांगले कांदे यायला सुरुवात झाली.
अच्छा, इथे आजूबाजूचे कांदे बघताना आपल्या कांद्यामध्ये मग तुम्हाला काय एकंदर बदल वाटतोय आता?
बदल वाटतोय ना, शेजारी सारखीच लागण आहे, तिकडे आपण कॅमेरा फिरू शकतो समोर वरती.
ते किती दिवसाचे कांदे?
संघाचीच लागण आहे, त्याची पात एकदम करपलेली आहे, आपली पात हिरवी दिसते अजून.
साधारण हा किती दिवसाचा कांदा झालेला आहे?
हा 3 महिन्याचा पूर्ण झालेला आहे.
अच्छा, आणि वॉटर कंडिशनर बसवण्याच्या आधी तुम्हाला काय प्रॉब्लेम येत होते?
जळून जायचे कांदे, येतच नव्हते, मुळी चॉकअप होऊन जायचे.
अच्छा, आणि वॉटर कंडिशनरचा तुमचे किती वर्षाचा कांदा आहे?
हे तिसरं वर्ष आहे.
तिसऱ्या वर्षामध्ये म्हणजे कांदा व्यवस्थित आला.
व्यवस्थित आलेला आहे.
अच्छा, आणि इतर दुसरे जे पिकं होते त्यांना काय वाटत होतं आधी?
त्यांना पण असंच बुरशी येऊन आणि पानात जळी पडायचे आणि करपा येऊन जायचं.
कांद्याच्या मुळीमध्ये किंवा कांदा टिकवून क्षमतेमध्ये याच्यात काय असं तुम्हाला एकंदर काय अनुभव सांगू शकता तुम्ही?
मागच्या वर्षी पण आपला खाऱ्या पाण्यामुळे कांदा आपला आलाच होता वॉटर कंडिशनरमुळे. तो कांदा आपला जवळजवळ शेवटपर्यंत टिकला. सडघाण पण कमी झालेली, 1 कॅरेट निघलेले फक्त 4 ट्रॅक्टरमधून.
अच्छा, साधारण हा किती दिवसाचा कांदा आहे?
3 महिने पूर्ण झाले आता.
एखादा कांदा दाखवा हे करून. अच्छा, म्हणजे साईज वगैरे कसं आहे?
साईज वगैरे चांगली आहे. आता आमच्याकडे पाणी कमी असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येणार आहे.
हा, पाणी हे असल्यामुळे.
नाही तर कांदे चांगले आहेत, तुम्ही बघू शकता.
साधारण किती एकराचा प्लॉट आहे हा?
2 एकर 5 गुंठ्याचा प्लॉट आहे.
2 एकर म्हणजे असं 100% तुमचं असं म्हणणं आहे का क्षारयुक्त पाण्यावरती कांदाच येत नव्हता?
येतच नव्हता, स्वतःचा अनुभव आहे ना माझा.
अच्छा, आपण ते शेजारच्यांचा प्लॉट बघू, चला. व्हिडिओमध्ये एकाच ठिकाणी एकाच गावामधले प्लॉट आहे मित्रांनो. हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा 3 महिन्याचा संघाचीच लागण आहे आपली त्यांची.
बघू शकता मित्रांनो, जागेवरती वॉटर कंडिशनर बसवलंय आणि न वॉटर कंडिशनर बघता किती मोठा बदल आहे. ते अतिशय जोरात प्लॉट आहे तुमचा.
काय सांगशाल आता अजून तुम्ही शेतकरी मित्रांना?
शेतकरी मित्रांना हेच सांगू इच्छितो की वॉटर कंडिशनर बसवा तुम्ही पण, तुम्हाला पण त्याची गरज आहे, यापुढे पण गरज लागणार, भासणार.
अच्छा, आता हे कांद्या क्षेत्रामध्ये बरेच जण म्हणतात की करपा येऊ राहिला, टिकत नाही आणि म्हणजे ऑल भारतामध्ये हा प्रॉब्लेम झालाय.
हां हां
याच्यावरती समजा यशस्वी काम करते बा?
100%, 101% सांगू इच्छितो मी तुम्हाला, काम करताय म्हणून.
तुम्ही हे मशीन म्हणजे स्वतःहून खरेदी केलं का कोणाचं बघून खरेदी केलं होतं?
स्वतःहून, जाहिरात पाहून.
अच्छा, का तुमच्या कोणत्या मित्रांनी वगैरे बस?
नाही नाही, कोणीच नाही, माझे मीच बसवलं तुम्हाला फोन करून.
म्हणजे सांगायला अभिमान वाटतो शेतकरी मित्रांनो, ज्या क्षेत्रामध्ये कांदा पीक येतच नव्हतं क्षारयुक्त पाण्यामुळे, तिथे 3 वर्षापासून अतिशय यशस्वीरित्या कांदा पीक येत आहे. धन्यवाद.